रामकृष्ण हरी. मन म्हणे गुरुवरे माऊली गुरु श्री जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का, यशवंतराव महाराज की जय यांच्या प्रेरणेने कृपा आशीर्वादाने आम्ही रात्री मुक्काम ब बाकानेर येथं होतो खेडापती हनुमानमध्ये. म्हणजे आमचा क- आजचा दिवस तेहतीसावा तेहतीसाव्या दिवशी तारीख तीन अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही अ, मांडवगडकडे प्रस्थान चालू आहे. म्हणजे आता ध धरमखेडी, लुनेरा, काळीबावडी, नर्मदे काळीबावडी आणि काळीबावडीहून आम्ही पुढे नर्म आपला मांडवगडला जाणार आहोत. असा हा आमचा प्रवास चालू आहे. मागून मंडळी येत आहे.
हा.
चला माऊली, हळूहळू चला, डाळे भाळे केटी टाके, चला हळूहळू चला या.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
चला नर्मदे हर. चला बापू, नर्मदे हर. हमको डबल डबल फिर. नर्मदे हर बापू, नर्मदे हर. चला चला मंडळी चला, नर्मदे हर. आपण कुठले? लासलगाव. तुम्ही? कोटमगाव. चला, थोडं पायामध्ये तकलीफ होते आहे ना, चालू जास्त मैया बरोबर करून देईल. चला मंडळी मग. हा, आता आम्ही साडेपाच वाजता निघालो आणि चालत आहोत. आता आम्ही धरमखेडी, धरमखेडीहून लुनेरा, लुनेराहून काळीबावडी, काळीबावडीहून आम्ही मांडवगड असा प्रवास आजचा आहे आमचा. चला मग मंडळी, हां चला यो. नर्मदे हर. या मग. हां, नाही यावर्षी जमलं ना, पुढच्या वर्षी येतात अडचणी, संसाराच्या अडचणी आहे, पण नर्मदा परिक्रमा एक तरी करून घ्या. हां चालेल मग. नाही जमलं पाय पाय तर एखादी गाडीवर करून घ्या. हां चला, रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.